बघा, तुम्ही म्हणायला असताना हे काय काय काम चालू आहे ह्यांचं, तर आता आपलं काम चालू आहे हे लसूण लावायला, कारण आता टाईम लसूण लावायचा झालाय. आता कांद्याचं संपलं, आता कांद्याचं हे काय इकडं रोप टाकलंय आणि आता कांदा येते ती लावायला, पुन्हा लावायचं, तवरी लसूण लावायचा आणि हे फोडून घ्यायचा, त्याच्या कुड्या असतात त्या फोडून घ्यायच्या आणि लावायचं. एक गेल्या वर्षी तर लावला नव्हता, भाव नव्हता म्हणून लावला नव्हता, आणि आता ह्या वर्षी एवढा भाव आलाय म्हणून लावायला लागला. तर एवढा मोठा लावलाय, पाच सहा सारं लावले तर, कारण म्हणलं हाय थोडासा भाव, पण आता हे आमचं का लसूण निघण्याचं वेळेस हा राहतोय का नाही भाव काय माहिती, कारण आता लावायच्या वेळेस तर कधी पण भाव वाढलेलाच असते. हे असं लावते तर लसूण, हे ह्याला ही शेंडी असते बुडका, हे बुडका नेम असं करायचा खाली आणि हे असा शेंडावर करायचा, कारण एखाद्याला माहीत नसलं ना तर उलटं लावण्यात येते हे असा, आणि हे असा रेग ओढून असा उभा लावायचा. तर बघा हे का ही इतकी सोय असते लसूण. तुम्ही बाजारात आणाय गेलात की कसं असतं, एक छटाक द्या, दोन छटाक द्या, तसं नाही आहे. 10 रुपयाने द्या, 5 रुपयाने द्या. तर ही लसणाची एवढं आम्हाला ह्याला कष्ट करावं लागतंय. ह्याला आता लावायचं, मग खुरपायचं, खतपाणी करायचं, पाणी द्यायचं, मग ह्याची सोय करून पुन्हा काढायला आला काढायचा, जुड्या बांधायच्या, मग तुमच्या पुस्तर पवत करायचा. तरी पण तुम्हाला काय वाटतं लय महाग झालाय लसूण, पण महाग नसते लसूण, कारण आमचं त्याला पण कष्ट तितकंच लावलेलं असते. आणि तसलं काय हे लसूण नाही आहे, तसला मोठ्या मोठ्या कुड्याचा लसूण नाही सरकारी लसूण. हे छोट्या कुड्या दिसतात तुम्हाला, हे गावरान लसूण आहे म्हणून छोट्या छोट्या दिसतात, हेच खायला चांगला राहतो. कधी बी मोठ्या कुड्याचा लसूण घ्यायचा नाही, बारक्या कुड्याचा घ्यायचा, म्हणून ह्या बारक्या कुड्या वाटतात तुम्हाला. ह्याचा इतका वास येतो ना छान, खूप छान लागतो बघा. म्हणून हे लसूण लावायला चालू आहे आपला. असा लसूण लावायचा असतो. पूर्ण एवढा लावून घेतलाय, आता बाकीची पण होती लावायला, पण म्हणलं आता जावा, मी लगेच आले म्हणलं. आता एवढं थोडं राहिलंय अर्धा एक, एवढं लावून पटापट आपलं जायचं. आणि आता तर हे आता वापून लगेच ह्याला आता संध्याकाळी लगेच पाणी द्यायचंय. नाही पाणी दिलं ना तर उन्हानं लगेच असं सारखा थोडं जीव गेल्यासारखं होतं त्यातला, निरम असं एकदम बारीक होतं, त्यामुळे ते पाणी दिलं का ना की एक 8 दिवसात तर चांगलं हितकाली वापून येतंय, म्हणून पाणी द्यायचं ह्याला. आणि इकडे हे आपलं कांद्याचं रोप टाकले, हे दोन सारं टाकले आपण रोप. आता हितकाले हितकाले आले वापून. तर ह्याला पण पुन्हा आता चिमटावं लागते, त्यातलं गवत काढायचं. एवढं जीवाला ताण असते आणि हे भाजीपाला म्हणजे काढायचं का सोपं नसतं हे. तुम्हाला घेताना वाटतं एवढं महाग आहे महाग आहे, पण तितकं झटावं लागतंय त्याला. लहान मुलाचं कसं असतं, लहान मुलं लहानाची मोठी केली तसं ह्या भाजीपाल्याला झटावं लागतंय. लहानाचं मोठं करून भाजीपाला मार्केटला पोहोचावं लागतंय.
बघा मग पूर्ण व्हिडिओ बघत जा बरं का, मी काय उगाच काही बी नाही. ज्यांना शेतातलं माहिती नसते काही, तुम्हाला पण माहीत व्हावं म्हणून मी दाखवते तुम्हाला. तर बघा ज्यांना कोणी नवीन असते ना त्यांनी पण माझा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ टाकलेला तुमच्या पोस्टवर पोहोच होते. आणि म्हणजे लसूण पण कोणाला माहीत नसलं आणि लसूण लावायचं तर त्यांना पण लसूण लावायचं हे माहिती होईल. चला तर बाय, आणि नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका बरं का. नवीन नवीन असते ना त्यांनी पण नक्की सबस्क्राईब करा चॅनल, कारण आपले तुम्हाला व्हिडिओ आवडत असले ना तर नक्की पुढच्या वेळेस तुम्हाला माझे व्हिडिओ दिसते, म्हणून चॅनल आपला सबस्क्राईब करा.